नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा chotapudhari Ghanshyam Darwade.
मी तुम्हाला काही नावं सांगतो, त्यांना तुम्ही काय सल्ले द्याल फक्त ते सांगायचं आहे. पहिलं तर निकी.
निकी जरा तिखटपणा जरा कमी पाहिजे.
ओके. अरबाज.
अरबाज ॲग्रेशन, रागीट, तोडफोड, बिग बॉसचे घर आहे तसं राहू दे.
ओके. वर्षाताई.
वर्षाताई, तुमची मतं ठाम असतात, कायम मतं ठाम राहा आणि ग्रुपसाठी खेळू नका, स्वतःसाठी खेळा, आजपर्यंत जसं खेळलाय तसं.
अंकिता.
अंकिता, माणसांचं राजकारण करू नको.
डीपी दादा.
डीपी दादा, हे काय आहे ते काय आहे, सगळं असंच आहे, हे असंच चालू राहू दे.
पॅडी दादा.
पॅडी दादा, मोजकं पण अचूक शब्द.
सूरज.
झापूक झुपूक.
ओके. आर्या.
आर्या बस.
काय एवढं आर्यावरती का राग आहे? कारण
आर्याच्या रिॲक्शन जशा असतात तशा बस. नाही छान.
म्हणजे डीपी दादावरती राग तर दिसून येतो, पण आर्यावरती सुद्धा विशेष राग दिसून आलेला आहे.
नाही नाही, आता जाणून बुजून काय, हा आता काय डीपी दादा राग नाही.
का म्हणजे आर्या प्रत्येक वेळी अशी टोचत होती किंवा काय असं वेगळं तिचं जाणवत होतं?
नाही नाही, काय नाही, साधी सिंपल मुलगी बिचारी, टोचत वगैरे काय नाही, तिची मतं ती ठाम मानते, पण काय नाही असं नाही. फक्त भांडी लपवू नको बस, भांडी लपवू नको.
तुमच्या मते कोण विनर होऊ शकतं किंवा टॉप 3 कोण असतील?
टॉप 3 माझ्या मते तर एक अरबाज असेल, दुसरा सूरज असेल आणि जरा वर्षाताईमध्ये आणि वैभवदादामध्ये घासाघीस होईल.
ओके. बाहेर येताना जे कॉईन होतं ते तुम्ही सूरजला दिलं होतं आणि तुमचं जास्त अरबाजसोबत खूप जमत होतं, सो अरबाजला का नाही, सूरजलाच का?
नाही, मी बाहेर येताना असा विचार केला, मला अरबाज आणि वैभव लई जवळचे आहेत, क्लोज आहेत आणि त्या कॉईनसाठी मला दुस्ती तोडायची नाही. अरबाजला दिला तर वैभवला वाईट वाटेल, वैभवला दिला तर अरबाजला वाईट वाटेल आणि इकडे निक्की पण आहे. आणि विषय म्हणजे माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे मी जो निर्णय दिलता सूरजला गेल्यापासून तुझ्या निर्णयाशी मी ठाम मत राहील, सूरजबरोबर मी कायम पाठीशी उभा राहील. त्यामुळं मला सूरजला कॉईन देणं खूप म्हणजे जेव्हा मी त्याच्या पाठीमागं उभं राहायची गरज येते तेव्हा जर मी उभा नसतो राहिलो तर ते चुकीचं वाटलं असतं. मी जर त्याचा भाऊ म्हणतोय तर मला त्याला कॉईन देणं गरजेचं होतं.
ओके. येता येता तुम्ही सपोर्ट सांगितलं आहे की अरबाजला देणार सांगितलं आहे, पण नक्की कोणाला करणार, सूरजला की अरबाजला?
अरबाजलाही माहिती आहे आणि अख्ख्या घराला माहिती आहे माझी पहिली प्रायोरिटी कोण असणार आहे. मी जरी अरबाजने मला खोचक तीनदा चारदा टोला मारलेला आहे, तू बाहेर गेला मला वोट करायला सांग, मला वोट करायला सांग, त्यामुळे मी अरबाजला मुद्दा म्हणलेलो आहे मी तुला वोट करायला सांगेन, पण त्याला जाणून बुजून कळलेलं आहे हा घनश्याम सूरजसाठी काम करणार म्हणजे करणार.
म्हणजे आता सूरजसाठीच?
हो, सूरजसाठी.
ओके.
आणि अरबाजला आल्या उभी दाखवा. अरबाज, मी तोंडावर सांगतोय, मी सूरजसाठी वोटिंग करणार आहे. बाबा, तू काय माझ्या मागे लागू नको रे, ही दोस्ती तुटायची नाही.
ओके, नक्कीच नक्कीच तुमची दोस्ती तशीच टिकून राहू दे. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि कोणाला वोट करायला जास्त अपील कराल?
जाता जाता सगळ्यांना एकच सांगेन, रसिक माय बाबा, तुमचा आशीर्वाद राहू द्या. एका मराठी माणसाचे म्हणजे सूरज चव्हाण सारख्या व्यक्तिमत्वाला आपण खरंच प्राधान्य दिलं पाहिजे. आज सूरज स्वतःच्या बळावर एवढा मोठा होतोय, तर आपण त्याला साथ द्या, त्याच्या मनगटात आणखीन धमक आणून द्या आणि आपण सर्वांनी त्याला वोट करा.